संगमनेर म्हटलं की आठवते ते नाव गायछाप तंबाखू पुडीचं. त्यात संगमनेरचे श्री मधुकरजी जाधव यांच्या रियांश मल्टीस्टेट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने 2019पासून मार्केटमध्ये रियांश अमृत ज्यूस 42 फळापासून बनवलेले 600हून अधिक आजारांवर चालणारे आयुर्वेदिक औषधे आता प्रथमच SANGLI जिल्ह्यात, तालुक्यात, गावात. संपर्क श्रीनिवास गायकवाड 7083767807, शरदगिरी 8928280534.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समितीच्या वतीने आयोजित स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी महोत्सव 2025 या भव्य कृषी प्रदर्शनाच्या प्रचाराची जबाबदारी अष्टविनायक स्वयंरोजगार सेवा संस्था प्रचलित लय भारी पब्लिसिटीने खऱ्या अर्थाने हायटेक पद्धतीने पार पाडली आहे. या मोहिमेत संस्थेच्या तब्बल 51 युवकांनी तालुकाभर जनसंपर्क व माहितीपत्रक वितरण मोहीम राबवून कृषी महोत्सवाची माहिती शेतकरी, शेतमजूर, असंघटित कामगार, बांधकाम कामगार, युवक व युवतींपर्यंत पोहोचवली आहे. संस्थापक निवास गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रभावी जनजागृती मोहीम पार पडली आहे. तालुक्यातील 105 गावात भेट देत 20,000पेक्षा अधिक नागरिकांपर्यंत पोहोचण्यात यश आले. याप्रसंगी अध्यक्ष सुनील घेवदे, वेगवान शिंदे, विजय पवार, अमोल माने, संदीप पवार, प्रतीक बल्लाळ, अलोक पठाण, सरिता कदम, मंगल कदम, नंदा पवार यांच्यासह संस्थेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या उपक्रमामुळे वाळवा तालुक्यात कृषी महोत्सवाची चर्चा चांगलीच रंगली असून लय भारी पब्लिसिटीचा हायटेक प्रचार सध्या सर्वत्र कौतुकाचा विषय ठरत आहे.
तव स्मरण सतत स्फूर्तिदायी अमास घडो. स्मरण केले जाते हिमालयाची उंची गाठणाऱ्या त्या महामानवांचे. अशी महामानवे जन्माला येतातच असे नाही, तर परमेश्वर त्यांना मानवाच्या रूपाने जन्माला घालतो. असाच एक महामानव या महाराष्ट्राच्या मातीत घडला. तो महामानव म्हणजेच महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, भारताचे उपपंतप्रधान, संरक्षण मंत्री अशी विविध पदे भूषवणारे, महाराष्ट्राच्या विकासासाठी झटणारे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, सह्याद्री पुत्र, प्रगत महाराष्ट्राचे स्वप्न ज्यांनी पाहिले, ज्यांनी पदाला नाही तर माणसाला महत्त्व दिले असे यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राच्या या पवित्र भूमीत असा जनतेचा कैवारी जन्मला याचा सार्थ अभिमान आहे. एकाच वेळी शैक्षणिक, औद्योगिक, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक अशा विविध पातळ्यांवर विकास कामे व नवीन संस्थात्मक उपक्रमांचा प्रारंभ करणारे स्वकीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृती प्रित्यर्थ महाराष्ट्र कृषी विभाग व स्वकीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समिती तसेच महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायत संघ यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय यशवंतराव चव्हाण कृषी महोत्सव 2025 दिनांक 31 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर 2025 आयोजित करण्यात आला. या आयोजित करण्यात आलेल्या कृषी महोत्सवात कृषी यंत्रे, AI, वस्तू, मसाले अशा विविध नाविन्यपूर्ण वस्तूंच्या प्रदर्शनाबरोबरच राजकीय मान्यवर, कृषी तज्ज्ञ, सेलिब्रिटी, कीर्तनकार, ऐतिहासिक नाटक, मनोरंजन अशा विविध तज्ज्ञांचे मार्गदर्शन लाभले. अशा या कार्यक्रमाचे नियोजन आयोजन करणारे माननीय श्री प्रदीप आप्पा कदम, स्वकीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समितीचे अध्यक्ष व सर्व टीम यांनी केले, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन व शुभेच्छा. धन्यवाद.
श्री अमोल माने, राहणार मसूचवाडी, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI. राज्यस्तरीय यशवंतराव कृषी महोत्सव 2025. भारत महासत्ता होण्यास शेतीमधील आधुनिक बदलाची सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी यांना कृषी तज्ज्ञाकडून शेतकऱ्यांना ज्ञानात भर घालण्याचे समाजकार्य माननीय प्रदीप कदमआप्पा यांनी 2025 या यशवंतराव कृषी महोत्सवाचे पहिले शिवधनुष्य उचलून
विजय लोहार नेरले आदर्श फाउंडेशनकडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.
पलूस तालुक्यामध्ये.
Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.